आपण वनरक्षक भरती त्याचबरोबर पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या अशा व्हिडिओच्या सिरीजमधील नेक्स्ट पार्ट पाहत आहोत. यापूर्वीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर पाहून घ्या. त्यामधील क्वेश्चनसुद्धा यापूर्वीच्या ज्या झालेल्या एक्झाम आहेत त्यामध्ये विचारलेले आहेत आणि आजच्या या व्हिडिओमधील सुद्धा जे प्रश्न आहेत ते यापूर्वीच्या एक्झाममध्ये विचारलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि हे प्रश्न तुम्ही नोट डाऊन करू शकता. वन लाईनर स्वरूपामध्ये तुम्ही नोट डाऊन करा किंवा तुम्हाला याची PDF हवी असेल तर तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला याची PDF मिळून जाईल. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ चालू करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्वांनी या व्हिडिओला लाईक करायचा आहे. प्रश्न क्रमांक 1 आहे, खालीलपैकी कोणता पर्वत साखळी भारतात आहे? खालीलपैकी कोणती पर्वत साखळी भारतामध्ये आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विंध्य पर्वत साखळी जी आहे ती भारतामध्ये आहे. लक्षात ठेवायचं आहे, विंध्य पर्वत जे आहे ते भारतामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. आता तुम्ही म्हणाल की हे प्रश्न का घेतलेले आहेत, एवढे सोपे प्रश्न का या व्हिडिओमध्ये मी टाकलेले आहेत, या टेस्टमध्ये टाकलेले आहेत? तर तुम्ही जर पाहिलं दहावीच्या बेसिसवर वनरक्षकचा सिलेबस तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही जर यापूर्वीचं नोटिफिकेशन पाहिलं तर त्यामध्ये वनरक्षकच्या परीक्षेची जी पातळी आहे ती दहावीच्या बेसवर आहे. त्यामुळे काही जे प्रश्न आहेत ते तुम्हाला सोपे वाटतील आणि बाकी जे प्रश्न आहेत ते मीडियम आहेत, काही हार्ड आहेत. त्यामुळे सर्व प्रकारचे प्रश्न आपण यामध्ये घेतलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पित्ताशयाचा मुख्य कार्य कोणते आहे? पित्ताशयाचे मुख्य कार्य कोणते आहे? उत्तर आहे पित्त साठवणे. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. आणि तुम्हाला जर उत्तर माहीत असेल तर तुम्ही उत्तर कमेंट करण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्यामुळे तुमच्या मॉक टेस्ट सोडवण्याचा सराव होऊन जाईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या संविधानात एकूण किती मूलभूत अधिकार आहेत? भारताच्या संविधानामध्ये एकूण 6 मूलभूत अधिकार आहेत. पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे. पोलीस भरतीसाठी IMP प्रश्न आहे, ठीक आहे, याला टिक करून ठेवा. पुढचा प्रश्न, भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनचे मुख्यालय कोठे आहे? याचं उत्तर आहे बेंगळुरू. पर्याय क्रमांक डी, कर्नाटकमधील बेंगळुरू येथे इस्रोचे मुख्यालय आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या धातूपासून विद्युत तार बनवले जातात? कोणत्या धातूपासून विद्युत तारा बनवल्या जातात? तर तांबे हे याचं योग्य उत्तर आहे. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर होईल. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या झाडास वनस्पतींचा डॉक्टर म्हणतात? उत्तर आहे कडुलिंब. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. कडुलिंबाला वनस्पतींचा डॉक्टर असे म्हटलं जातं.
नेक्स्ट प्रश्न आहे, भारताचा सर्वात लांब समुद्रकिनारा असलेले राज्य कोणते? भारताचे सर्वात लांब समुद्रकिनारा असलेले राज्य गुजरात आहे. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणता वायू वायुमंडलात सर्वात जास्त प्रमाणात असतो? कोणता वायू वायुमंडलामध्ये सर्वात जास्त प्रमाणात असतो? उत्तर आहे नायट्रोजन. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणता खेळ रॅकेट वापरून खेळला जातो? कोणता खेळामध्ये रॅकेट वापरले जाते? उत्तर आहे टेबल टेनिस. पर्याय क्रमांक ए याचा आन्सर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणता जीव जल आणि स्थल दोन्ही ठिकाणी राहतो? असा कोणता सजीव आहे तो पाण्यामध्ये आणि जमिनीवरही राहतो? उत्तर आहे बेडूक. पर्याय क्रमांक बी याचं आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या राज्यघटनेनुसार राष्ट्रपतींचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? भारताच्या राज्यघटनेनुसार राष्ट्रपतींचा कार्यकाळ 5 वर्षांचा असतो. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर होईल. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणतात? कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणतात? उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बुध ग्रहाला लाल ग्रह असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 114 आहे, रेड क्रॉस ही संस्था कोणत्या कार्यासाठी ओळखली जाते? रेड क्रॉस ही संस्था आरोग्य सेवेसाठी ओळखली जाते. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीवर वर्षाचे 4 ऋतू का असतात? पृथ्वीवर वर्षाचे 4 ऋतू का असतात? उत्तर आहे पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे. पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इंटरनेट हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? इंटरनेट हे माहिती आणि तंत्रज्ञान या क्षेत्राशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर होईल. अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. लाईक करण्यासाठी तुम्हाला कोणतेही पैसे द्यायचे नाहीयेत. प्रश्न क्रमांक 117 आहे, कोणत्या प्राण्याला मरुस्थलातील जहाज म्हणतात? मरुस्थळ म्हणजेच वाळवंट, लक्षात ठेवा. काय जे शब्द आहेत ते मुद्दामून अवघड टाकलेले आहेत, कारण की तुम्हाला कशाही प्रकारे प्रश्न विचारला तर तुमचे उत्तरे बरोबर आली पाहिजे, तुमचा एकही मार्क जाऊ नये या दृष्टीनेच आपण ही टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. याचं उत्तर आहे उंट. पर्याय क्रमांक ब याचा आन्सर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्वातंत्र्य चळवळीतील 40चा ठराव कोणत्या ठिकाणी झाला? उत्तर आहे मुंबई येथील गवालिया टँक मैदानामध्ये हा ठराव झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतात पहिली अणुचाचणी कोठे करण्यात आली होती? उत्तर आहे पोखरण. पर्याय क्रमांक ए याचा आन्सर होईल.
पुढचा प्रश्न आहे, सूर्यप्रकाशामध्ये कोणत्या गॅसचे प्रमाण जास्त असते? उत्तर आहे हायड्रोजन. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या कालावधीत भारत ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली होता? कोणत्या कालावधीमध्ये भारत ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली होता? याचा आन्सर तुम्ही मला कमेंट करून सांगायचा आहे. हा तुम्हाला आजचा प्रश्न असेल, याचं उत्तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून टाका. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्रकारचे पाणी पिण्यास योग्य असते? उत्तर आहे डिस्टिल्ड वॉटर. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, सौर ऊर्जा कशापासून निर्माण होते? सौर ऊर्जा ही सूर्यापासून निर्माण होते. सोपा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, द्रोणाचार्य पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? द्रोणाचार्य हा पुरस्कार प्रशिक्षक यांना दिला जातो. प्रश्न क्रमांक 125 आहे, सांद्रता हे तत्व कोणत्या शास्त्रात वापरले जाते? सांद्रता हे तत्व कोणत्या शास्त्रात वापरले जाते? उत्तर आहे रसायनशास्त्र. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 101 ते 125 या दरम्यानचे प्रश्न पाहिलेले आहेत. हे प्रश्न जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला मित्रांनो सर्वांनी लाईक करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.